सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याची घटना घडल्यामुळे राज्यभरात सर्वत्र संतापाची लाट पसरली आहे. याच प्रकरणी कोल्हापुरात राष्ट्रवादी ajit pawar गटाकडून मूक आंदोलन करण्यात आलंय. घडलेल्या दुर्घटनेचा निषेध करत या प्रकरणाची सर्वस्तरीय चौकशी व्हावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात तोंडाला काळ्या फिती लावून मूक आंदोलन करण्यात आलं. यावेळी सिमेंट लोखंडामध्ये जान असून चालत नाही, रक्तात इमान असावा लागतो असे फलक हातात धरण्यात आले होते. तर महायुतीच्याच घटक पक्षाने सुरू केलेल्या आंदोलनामध्ये पक्षाच्या महिला कार्यकर्त्यांसह पदाधिकारी सहभागी झाले होते.
राजकोट किल्ल्यावरती युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा होता तो 7-8 महिन्यापूर्वी त्या ठिकाणी त्याचं उद्घाटन झालं होतं. त्यामध्ये अवघ्या 8 महिन्यातच तो दुर्घटनाग्रस्त झाला. तर हे महाराष्ट्राचं नव्हे तर देशाचं आराध्य दैवत आपले युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचं हे प्रत्येकाचं सर्व जाती धर्माचं ते प्रतीक आहे आणि त्यामध्ये हे अशी दुर्घटना होणं हे आपल्या दृष्टीनं अनालकालीन आहे. त्यामुळं हा जे ज्या कॉन्ट्रॅक्टरनी ज्या आर्किटेक्टनी ते जे केलं ते फार चुकीच्या पद्धतीनं त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर झालं असेल किंवा जे ज्यांना ते बांधण्यासाठी दिलं तर त्या आता यापुढं भविष्यामध्ये सरकारनं लक्ष घालून ते कुठलीही त्रुटी न ठेवता चांगलं भव्य दिव्य असं महाराजांचं स्मारक व्हावं आणि ते आपल्या सर्व महाराष्ट्राचं नव्हे तर देशाचं आराध्य दैवत आहे, ते त्यामध्ये कुठले हे ठेवू नये, उणीव ठेवू नये, एवढीच यासाठी आपण सर्व कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी मूक आंदोलनासाठी बसलेले आहेत.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.